नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया खमंग फोडणीचं वरण. सातारा स्पेशल फोडणीचं वरण मी बनवत आहे आणि जो साताऱ्याकडे मसाला वापरला जातो फोडणीच्या वरणासाठी तो मसाला मी इथं वापरलेला आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. 1 कप तुरीची डाळ मी कुकरला 4 शिट्या काढून घेतल्या. ज्यावेळेस डाळ मी शिजायला घातली त्यावेळेस एक छोटा चमचा हळद आणि छोटा चमचा हिंग घातलं. हिंग हळद घालून ही डाळ छान अशी 4 शिट्या काढून घेतल्या आपण. छान एकदम गाळ अशी शिजवून घ्यायची आहे आपल्याला. थोडंसं आता भांड्यामध्ये पाणी घेऊया आणि पाणी घालून डाळ आपल्याला घोटून घ्यायची. रवीच्या साह्याने घोटा किंवा अशी पळीच्या साह्याने घोटली जाते ही डाळ जेव्हा आपण व्यवस्थित चांगली शिजवून घेतो. हे पहा, छान डाळ अशी गाळ शिजवून घ्यायची आपल्याला वरणासाठी. आणि हे जे वरण आहे हे अगदी सातारा भागाकडे फेमस वरण आहे आणि सातारा भागाकडे अशा पद्धतीने एकदम खरपूस असं वरण केलं जातं. तर मी दाखवते तुम्हाला. एक पळी मी तेल घेतलेलं आहे आणि तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे. पोहे खायचा अर्धा चमचा आपल्याला मोहरी घ्यायची आणि छान मोहरी तडतडून द्यायची. मोहरी तडतडली की अर्धा चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आहे. छोटा चमचा हिंग आणि छोटा चमचा हळद घ्यायची. पिकलेला एक टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आणि छान असा परतून घ्यायचा. ही जी आपण जे फोडणी केलेली आहे ही फोडणी छान व्यवस्थित खरपूस अशी करून घ्यायची आपल्याला. टोमॅटो 1-2 मिनिटासाठी परतून घ्यायचे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या आणि 3 ते 4 कढीपत्त्याची पानं फोडणीमध्ये घ्यायची. अशा प्रकारे जेव्हा वरण कराल तुम्ही तर इतकं सुंदर चवीला हे वरण होतं, अप्रतिम चवीचं हे वरण होतं. आता याच्यामध्ये जो आमच्या सातारा भागाकडे आम्ही फोडणी वापरतो किंवा फोडणीसाठी वापरतो तो मसाला घेऊया. लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट मी घेतलेली आहे आणि लसूण आणि सुक्या खोबऱ्याच्या पेस्टमध्ये जेव्हा हे वरण केलं जातं अप्रतिम चवीचं, अगदी सुरेख चवीचं हे वरण होतं. जेवढं आपल्याला लसूण असेल तेवढंच खोबरं घ्यायचं आणि मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं. मिक्सरमध्ये वाटून घ्या किंवा खलबत्त्यामध्ये कुटून घ्या. जाडसर कुटून घ्या म्हणजे याची चव वरणामध्ये फार छान लागते. आता हे आपण फोडणीमध्ये जेव्हा वरण हे परतून घेतोय आपण लसूण खोबरं, तर इतका खमंग त्याचा सुवास सुटतो आणि ज्यावेळेस एकदम खमंग असा सुवास सुटेल त्यावेळेस समजायचं की आपली ही फोडणी अगदी परफेक्ट झाली आहे. फोडणी झाली की आपण ही जी डाळ घोटून घेतली ती डाळ टाकूया. हे पहा, आणि सगळं एकसारखं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आता इथं मी आल्याचा वापर अजिबात सुद्धा केलेला नाही आहे, कारण ह्या वरणाला आलं वापरायचं नाही आहे आपल्याला. जेवढं तुम्हाला जास्तीत जास्त लसूण आणि खोबरं फोडणीमध्ये वापरता येईल तेवढं वापरा.
इथं मी 1 कप तुरीची डाळ घेतल्यामुळे 2 चमचे लसूण खोबरं घेतलं. हा जो चमचा आहे हा पोहे खायचा चमचा गच्च भरून मी लसूण खोबऱ्याची फोडणी केली. आणि हे पहा, आता जेवढं तुम्हाला पाणी पाहिजे, आता मला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी मी या वरणासाठी घेते. तुम्हाला घट्ट वरण ठेवायचं असेल तर पाणी कमी घाला, पातळ ठेवायचं असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवा. मी थोडंसं पातळ वरण करते कारण हे वरण ज्वारीच्या भाकरीबरोबर जेव्हा तुम्ही चुरून खाणार, 2 चमचे तूप घालायचं आणि गरमागरम वरण ज्वारीच्या भाकरीवरती घ्यायचं आणि वरण आणि भाकरीचा स्वाद घ्यायचा. त्याचबरोबर इंद्रायणी तांदळाचा भात आणि त्याच्यावरती हे वरण जर 2 चमचे तुपाबरोबर तुम्ही खाल्लं, अप्रतिम सुरेख चवीचं वरण होतं हे. हे पहा, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे मी आणि एक 10 मिनिट आपल्याला या वरणाला उकळी येऊन द्यायची. तुम्हाला दिसत असेल फार छान चवीचं वरण होतं हे. अगदी सातारा भागाकडे आमच्याकडे अगदी अशा प्रकारेच फोडणीचं वरण केलं जातं. थोडासा गुळाचा खडा मी एक छोटासा घातलेला आहे त्याच्यामध्ये. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर गूळ किंवा साखर थोडीशी घ्या, नसेल आवडत तर नाही घेतलं तरी हे वरण खूप छान होतं. हे पहा, आता थोडी कोथिंबीर मी वरून घेतलेली आहे आणि एक 10 मिनिटासाठी हे वरण उकळून द्यायचं. आता तुम्हाला जर थोडासा आंबटपणा हवा असेल तर कोकम असतील तर 1-2 कोकम घाला, नसतील तर थोडीशी चिंच घाला, काहीच नसेल तर अर्ध्या लिंबाचा रस पिळायचा पूर्ण वरण उकळल्यानंतर. हे पहा, दाखवते मी तुम्हाला. आणि हे जे लसूण खोबरं आपण फोडणीला घातलेलं आहे, हे पहा किती छान असं वरती खूप सुंदर असं हे वरती त्याचा तवंग येतो. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर आपण हे खातो तेव्हा खोबरं आणि लसणाची चव जेव्हा दाताखाली येते, अप्रतिम चवीचं हे वरण होतं. हे पहा, आता मी दाखवते, छान असं सुंदर वरण झालेलं आहे आपलं. घट्ट किंवा पातळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ठेवा याला. हे पहा, एक 10 मिनिट आपल्याला हे वरण छान असं उकळून द्यायचं आहे. आणि 10 मिनिट वरण उकळलं की एवढं छान त्याची चव लागते. हे पहा, संपूर्ण हे जे मसाले आहेत हे छान वरणामध्ये शिजले जातात आणि चवीला छान होतं. जे लसूण खोबरं मी घातलेलं आहे या लसूण खोबऱ्याची पूर्णपणे चव जेव्हा 10 मिनिटं आपण हे वरण उकळून घेतो पूर्णपणे ती चव वरणामध्ये उतरते आणि सुंदर चवीचं हे वरण होतं. आता गॅस मी बंद केलेला आहे आणि तुम्हाला दाखवते कशा प्रकारे आपलं वरण झालेलं आहे. 10 मिनिट वरण उकळलं की छान असं घट्टसरपणा येतो त्याला. हे पहा, एकदम पाण्यासारखं पातळ वाटत नाही, व्यवस्थित असं छान एकसारखं मिळून येतं. आता आपण सर्व करूया. एका बाउलमध्ये हे वरण मी सर्व केलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया वरून आणि तुमच्या आवडीनुसार लिंबाचा रस घेऊन तुम्ही या वरणाचा स्वाद घेऊ शकता. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.